नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपली भटकंती सुरू झालेली आहे. तर मंडळी, आज आम्ही निघालेलो आहोत sandhan valleyला आणि माझ्यासोबत आहेत माझ्या बालपणीचे मित्र. हा आहे किरण. अ, किरण माझा बालपणीचा मित्र आहे. आम्ही राहायला सुद्धा एकाच ठिकाणी होतो आणि लहानपणापासून सोबत आहे, पण आता सध्या तो शिफ्ट झालेला आहे दुसरीकडे. आणि सोबत आहे करण, रोहित आणि कुणाल. तर यांना तुम्ही बघितलंच असेल याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली इथे जाण्याचा काही प्लॅन नव्हता, पण अ, जेव्हा किरण भेटला, आमचा प्लॅनच चालू होता कुठे जायचं, धबधब्याला जायचं की कुठे. पण किरण म्हटला मी sandhan valley पाहिलेली नाही आहे आणि मी मी सुद्धा नाही पाहिलेली आणि यांनी सुद्धा नाही पाहिलेली. मग आम्ही अचानक प्लॅन केला की sandhan valleyला जायचं. सो आता खूप लेट निघालो आहे आम्ही आणि असं होणारच नाही की मी ज- चाललो आहे ब्लॉग करणार नाही. म्हटलं आता चाललोच आहे तर ब्लॉग करावं. मी कुठलेच इक्विपमेंट्स घेतले नव्हते सोबत. आम्ही पुन्हा माघारी गेलो, घरून इक्विपमेंट्स घेतले आणि आता निघालेलो आहे. तर आता इथून जवळपास सत्तर किलोमीटरचा रन आहे, नाशिकवरून निघालेलो आहे. आणि sandhan valleyची अ, जी ब्युटी आहे, जो निसर्ग आहे तो तर तुम्हाला माहितीच असेल. तर म्हटलं आता सोबत ड्रोन पण घेतलं आहे, तर तो निसर्गसुद्धा आपण कॅप्चर करू. आणि ॲक्च्युली मी सुद्धा पहिल्यांदाच चाललेलो आहे, त्यामुळे मला जास्त डिटेल माहिती नाही. तर तिथे गेल्यानंतर मी जी काही अ, माहिती कलेक्ट करेल ती सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर अ, चला आता सुरुवात करूया आपल्या ब्लॉगला आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. निसर्गाच्या कुशीत दडलेली sandhan valley हे आश्चर्य आजही आपल्यापैकी अनेकांच्या नजरेपासून दूर आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील साम्रद या गावातून नागमोडी वळणे घेत जाणारी ही खोल दरी ट्रेकरसह इतर पर्यटकांनाही प्रेमात पाडते. आशिया खंडातील सर्वात खोल दऱ्यांमध्ये सांधन व्हॅलीचा दुसरा क्रमांक लागतो. म्हणूनच ती पाहण्यासाठी लाखो पर्यटक दरवर्षी इथे भेट देतात. पावसाळ्यात सांधन दरीच्या आत जाणे अशक्य असते, कारण पावसाचे पाणी याच दरीतून वेगाने खाली कोसळते आणि पुढे नदीचे स्वरूप घेते. पण आजूबाजूचा निसर्ग, कोकणकड्याचा मनमोहक नजारा आणि रिव्हर्स वॉटरफॉल बघण्यासाठी पावसाळ्यात सुद्धा इथे अनेक पर्यटक भेट देतात. पुण्यावरून ही दरी एकशे ऐंशी किलोमीटर असून पोहोचण्यासाठी आळेफाटा, संगमनेर, अकोले, राजूर, साम्रद असा रस्ता आहे. मुंबईवरून दोनशे किलोमीटर असून कल्याण, कसारा घाट, इगतपुरी, घोटीमार्गे साम्रदला पोहोचता येते. तर नाशिकवरून सत्तर किलोमीटर असून घोटीमार्गे येथे सहज पोहोचता येते. तसेच जवळचे रेल्वे स्थानक इगतपुरी आणि नाशिक रोड आहे. हा दुर्गम भाग असल्यामुळे स्वतःच्या गाडीने जाणे हाच सोयीचा पर्याय ठरतो.
इथे मुक्कामी थांबण्यासाठी सुद्धा बऱ्याच कॅम्पिंग साईट्स आहेत. साम्रद गाव किंवा भंडारदऱ्यामध्ये तुम्ही कॅम्पिंग करू शकता. तसेच रस्त्यात अनेक रिसॉर्ट्स आहे, होमस्टे सुद्धा उपलब्ध आहे, ज्यासाठी साम्रद गावात तुम्ही चौकशी करू शकता. तर मंडळी बघू शकता आता भंडारदऱ्याच्या अलीकडून जिकडे संदन व्हॅलीचा रस्ता लागतो, सो इकडे ना चेक पॉईंट आहे बघू शकता. तर इथे आपल्याला गाडीची पावती फाडावी लागते आणि प्रति व्यक्ती चार्जेस भरावे लागते. तर बघू शकता इथे काउंटर आहे. सो गाडीसाठी म्हणजे मोठ्या गाडीसाठी शंभर रुपये आणि प्रति व्यक्ती तीस रुपये चार्जेस आहे. सो आपण आता पावती फाडलेली आहे आणि सोबत मॅपसुद्धा भेटलेला आहे. तर मंडळी आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत साम्रद गावामध्ये, जिथून संदन व्हॅलीचा म्हणजे ट्रेक सुरू होतो असं म्हणू शकता किंवा बेस विलेज इथलं. आणि आता पाऊस खूप तुफान चालू आहे बघू शकता. <laughs> इथे गाडी पार्क केलेली आहे आणि इथे आपल्याला तीन पॉईंट कव्हर करायचे आहे, रिव्हर्स वॉटरफॉल, त्यानंतर sandhan valley आणि kokankada. पण आता पाऊस खूप चालू आहे, तर इथे ना गाईडसुद्धा मिळतात.
बाजू
सो जवळपास तीनशे रुपये घेतात ते आपल्याला तिन्ही पॉईंट फिरवतात. जर पावसाचा जोर असाच राहिला तर आपण सुद्धा बघूया आता गाईड मिळतो का, आणि मिळेल ना गाईड?
आहे आपण गाईड. हो हो हो.
ओके. आणि इथं काय काय बघण्यासाठी?
इथं सर sandhan valley, रिव्हर्स वॉटरफॉल आणि kokankada.
अच्छा, हां हां. किती लांब आहे सर?
आशिया खंडातला दोन नंबर पॉईंट आहे. तुम्हाला फिरायला पूर्ण दोन तीन आपलं अर्धा किलोमीटर फिरावं लागेल.
अर्धा किलोमीटर ना?
हो, अर्धा ते एक तास लागेल.
अच्छा. आणि गाईड किती रुपये घेतात?
गाईड घेतो चारशे पाचशे रुपये घेतो किंवा तीनशे रुपये, जसं तुमचं बजेट आहे नाही का, त्याला पण परवडलं पाहिजे ना सर.
अच्छा, बरोबर. तुमचं इथंच आहे का शॉप?
हो, हेच आहे.
ओके, तर चला आता बघूया आपण, गाईड घ्यावाच लागेल आपल्याला.
ओके.
तर मंडळी आता आपण साम्रद गावापासून निघालो आहोत संदन व्हॅलीला जायसाठी आणि आम्ही गाईड हायर केलेले आहेत. तर काय नाव?
माझं नाव Shubhash Bande.
ओके, तर यांचा नंबर मी स्क्रीनवर देणार आहे, तुम्हाला कदाचित दिसत असेल. तर माझं तर खूप इच्छा आहे ड्रोन शॉट आपल्याला भेटले पाहिजे, पण नेचर बघून वाटत तर नाही आपल्याला ड्रोन शॉट भेटतात की नाही. तर मंडळी बघू शकता आता इथून घनदाट जंगल सुरू होत आहे. खरं तर हा एक अनएक्सपेक्टेड ट्रेक आहे ज्याचं क्रेडिट जातं आपल्या किरण भाऊंना. किरणमुळेच हा ब्लॉग आज संपन्न होत आहे असं म्हणू शकतो, कारण की यांनीच आयडिया दिली संदन व्हॅलीला जाऊया आणि ती पूर्ण वरतीच ठरली. तर मंडळी बघू शकता आता इथून हा जो रस्ता सुरू होतो, कुठे जातो हा?
तो दरीला दरी संदन दरी.
अच्छा, संदन दरी. तर हे बघा इथे ही कमान लागते आणि इकडे ॲक्च्युअल संदन व्हॅलीकडे जाण्याचा रस्ता आहे. पण काका म्हणतात तिकडे आता पाण्याचा खूप फ्लो आहे, बरोबर, पाण्याचा खूप प्रेशर आहे.
हो, पाण्याचा खूप प्रेशर आहे.
बघूया आपण लांबून थोडासा अंदाज घेऊ, पण जर तुम्ही पाऊस नसल्यावर आले तर इथून खाली दरीकडे जाऊ शकता. तर चला काका थोडंसं जाऊन बघू, आलोच तर एवढ्या लांब. थोडंसंच पुढे आल्यानंतर कळालं की आपण दरीकडे का जाऊ नाही शकत आहे. बघू शकता हे बघा रस्ता, पाण्याचा आज खूप फ्लो आहे, त्यामुळे ना आपण आहे ना जाऊ शकत नाही, पण तुम्हाला पाण्याचा फ्लो दाखवतो कसा आहे.
तर बघू शकता. अच्छा, तिकडे आहे का दरी? अच्छा, इथून इथून स्टार्ट होती. तर बघू शकता इथून आहे ना दरी सुरू होती, म्हणजे पण आता इथं जाण्याचा तर काही दूरदूरपर्यंत संबंधच नाही आहे. तर मंडळी बघू शकता आता काकांनी आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे. आणि हे बघा इकडे इथून आता sandhan valley सुरू होते, पण आता पाण्याचा फ्लो बघू शकता, त्यामुळे आपण तिथं जाऊ शकत नाही. पण हिवाळ्यामध्ये आपण जेव्हा येणार आहोत तेव्हा इकडे जाणार आहोत. हे बघा इथून आहे ना sandhan valley सुरू होते, पण आपण आता वरतीच जाऊ रिव्हर्स वॉटरफॉलला. तर मंडळी ही जी sandhan valley आहे ती पूर्ण साडेतीन किलोमीटरची व्हॅली आहे. सो तेवढा ट्रेक करावा लागतो. तर बघू शकता आता इथे आपण एका ठिकाणी आलोय, काका काहीतरी सांगताय. इथं काय म्हणजे इथपर्यंत यात हां
इथं सांधण दरी इथपर्यंत आता येऊ शकतो आपण, पण पाणी जास्त असल्यामुळे रिक्षा घेऊ शकत नाही.
हां बरोबर.
मग तिथून आपण रिटर्न झालो. आता वरतून बघतोय.
हां, जेव्हा पाणी नसतं तेव्हा येता येतं काही?
हो, इथं इथून खाली बघू शकतो आपण.
अच्छा, तर बघू शकता जेव्हा पाण्याचा फ्लो नसतो ना, आपण मगाशी तुम्हाला ट्रेक दाखवला बघा, तिथून इथपर्यंत येऊ शकतो आणि इथून मग ती दरी बघू शकतो.
जेव्हा पाणी हो, इथून दरी इथून स्टार्ट होतो.
अच्छा, इथून स्टार्ट होतो. ओके, तर हा sandhan valley दरीचा स्टार्ट पॉईंट आहे. तर आता रिव्हर्स वॉटरफॉल बघण्यासाठी थोडासा ट्रेक करावा लागत आहे. थोडासाच बघू शकता असा ट्रेक आहे, पूर्ण जंगलाचा रस्ता आहे, म्हणून इथे बिना गाईडचं तर येऊच नका गाईडशिवाय, कारण तुम्ही चुकून जाल आणि एकट्यात करण्याचा विचार तर चुकून पण करू नका. तर मंडळी आता आपण रिव्हर्स वॉटरफॉल जवळ आलेलो आहोत आणि बघू शकता आता वॉटर क्रॉसिंग, हलकी हलकी वॉटर क्रॉसिंग पण आहे इथे, कारण की ते वॉटरफॉलचं जे पाणी आहे ते इकडे येतं. आणि इथून आता पूर्ण कडा आहे, कोकण कडा. काका कोकण कडाच म्हणतात त्याला, कोकण कडा बरोबर. तर तिथून तो वॉटरफॉल खाली पडतो, पण हवेचा प्रेशर इतका असतं की ते पाणी पूर्ण वरती उडतं. आता हे जे दिसत आहे तुम्हाला पाऊस नाही, ते वॉटरफॉलचं पाणी इकडे रिव्हर्स उडत आहे असं काकांचं म्हणणं आहे. तर किरण मजा येते का?
खूप मजा येते.
तुम्ही म्हणजे फॅमिली जर आले इथं तर त्यांची काय काय सोय करता?
हो हो, फॅमिली आले तर त्यांना रूम द्यायचं घरातलं रूम टेंटमध्ये, टेंट घरामध्ये पण टेंट लावून द्यायचं.
अच्छा, टेंटमध्ये का? हां, अच्छा.
जेवण
आणि कसे चार्जेस असतात त्याचे?
त्याच्यात हजार पर पर्सनचा असतो आमचा.
ओके, आणि त्याच्यात काय काय असतं?
त्याच्यात जेवण आपलं नॉनव्हेज हे जे असेल ते जे त्यांना लागत असेल ते.
अच्छा, म्हणजे दोन टायमिंगचं जेवण आणि नाश्ता.
तीन टायमिंगचं जेवण.
अच्छा, तीन टायमिंगचं.
हो, तीन टायमिंगचं जेवण. आले ते दिवसाचं मुक्कामाला राहिले ते दिवसाचं आणि जायचं दुपारचं.
हां, अच्छा.
ओके, तर मंडळी, तर इथे आल्यानंतर तुमची गैरसोय तर होणार नाही, कारण की साम्रद गाव आणि तिथेच हे राहतात, तर ते तुमची पूर्ण सोयसुद्धा करतील. जर तुमचा स्टेचा जरी काही प्लॅन असेल, तुम्ही लांबून येत असाल तर इथे अजिबात टेन्शन नाही आहे. सो बघू शकता आता आपल्याला व्ह्यू पॉईंट दिसत दिसत आहे. तिथे थोडंसं धुकं आता निवळलेलं आहे आणि नशीब की पाऊससुद्धा निवळलेला आहे. कदाचित माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल, कारण की मी वॉटरप्रूफिंग केलेली आहे. माईक तर लावताच आला नसता, पण हरकत नाही, क्वालिटीपेक्षा आता निसर्ग महत्त्वाचा आहे. मंडळी बघू शकता आता आपण कोकणकडा जवळ आलेलो आहोत आणि रिव्हर्स वॉटरफॉल पुढे आहे, बरोबर ना काका? तर ही आहे कोकणकडा व्ह्यू पॉईंट. इथे बघू शकता इथं व्ह्यू पॉईंटसुद्धा आहे आणि हा पूर्ण कोकणकडेचा व्ह्यू पॉईंट आहे. सो आता धुक्यामुळे तर काही दिसणार नाही, पण तरी दाखवतोय बघा, पूर्ण फॉग आहे ते बघा, पूर्ण फॉग आहे आणि खूप खोल आहे ही दरी. नेमकं आता वातावरण खुललेलं नाही, तर ड्रोनने तुम्हाला दाखवलं असतं. किती? अकराशे फूट. ओके, काकांच्या म्हणण्यानुसार अकराशे फूट खोल आहे, म्हणजे विचार करा किती डीप असेल. पर्यटक किती एन्जॉय करतात. कुठले तुम्ही?
आम्ही संभाजीनगर.
संभाजीनगर. तर बघू शकता किती लांबून आलेले आहेत. आणि कधी आले?
आम्ही आज सकाळी आलेलो आज.
अच्छा अच्छा, सगळं कव्हर केलं का इथलं?
हो, आम्ही sandhan valley केली, इथे आलो रिव्हर्स वॉटरफॉलला, येताना रंधा फॉल केलेला आहे आणि बाकी काही ऍक्टिव्हिटीज आहेत त्या आता करणार आहेत थोड्या.
अच्छा, हां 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 ओके. हां
तुटेल का रे दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे हा गायाला?
नाही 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 नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. धन्यवाद. मंडळी, आता रिव्हर्स वॉटरफॉलच्या अगदी जवळ आलेलो आहे. पुढे जाऊन कदाचित आवाज येणार नाही, म्हणून इथूनच तुम्हाला थोडासा अंदाज देतो. हे बघा, इकडे हे पाणी खाली वाहतं, इकडे कोकणकडा आहे. तर मंडळी बघू शकता इथेच आहे रिव्हर्स वॉटरफॉल. हे बघा, इकडनं असं पूर्ण पाणी येतं आणि ते जसं खाली पडतं तसं ते रिव्हर्स उडतं. आता तुम्हाला हे जे दिसत आहे हे पाऊस नाही, हे पूर्ण पाणी सोडत आहे. बघू शकता खूप खोल आहे. तर मंडळी, अशा प्रकारे सांदन व्हॅलीचा हा अनएक्सपेक्टेड ब्लॉग या ठिकाणी आपण थांबवत आहोत आणि I hope की आमच्यासोबत तुम्ही एन्जॉय केला असेल आणि मी तुम्हाला हे इथलं निसर्ग आहे ते दाखवलेलं आहे. खरं तर आज पावसाळ्यात येण्याचा प्लॅन नव्हता संदन व्हॅलीला, कारण की मला माहिती बंद असते, पण तरी इथला निसर्ग आपण अनुभवलेला आहे.
आणि सोबत बालपणाचे मित्र होते, त्यामुळे खूप एन्जॉय झाला आज. म्हणजे मी नेहमी ब्लॉगिंगला जातो तेव्हा फक्त फोकस ब्लॉगवरच असतो, पण आज एन्जॉयसुद्धा केला आणि काकांनीसुद्धा खूप छान प्रकारे आम्हाला गाईड केलं आणि खूप कमी वेळामध्ये त्यांनी आम्हाला फिरवून आणलं आणि खूप एक्सपिरियन्स आहे त्यांना. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. तर फक्त थोडंसं लवकर या, कारण की ॲक्च्युली थोडासा वेळ लागतो, मध्ये मध्ये धुकं जर ओसरलं तर तुम्हाला तो नजारासुद्धा बघता येतो. फक्त आज आपण ड्रोन शॉट घेऊ शकलो नाही, पण हरकत नाही, निसर्ग तर आपण बघितलेलाच आहे. तर चला आता भेटूया पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.